नमस्कार, आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. EPS-95 पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी, किमान पेन्शन 7500 रुपये होणार का? जाणून घ्या आजची नवीन अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करून, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतातील कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनधारकांना मिळणारे किमान पेन्शन रुपये 1000 आहे. ती वाढवून 7500 रुपये करण्याच्या मागणीसाठी पेन्शनधारकांनी जंतर मंतरवर उपोषण केले आहे. भारतात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या अंतर्गत कर्मचारी पेन्शन योजनेद्वारे निवृत्ती वेतनधारकांना किमान मासिक पेन्शनची रक्कम केवळ 1000 रुपये आहे. पेन्शनधारकांचे आंदोलन. सध्या मासिक पेन्शनची रक्कम 7500 रुपये करण्याची मागणी पेन्शनधारकाकडून केली जात आहे. याशिवाय इतर सवलती मिळाव्यात अशी त्यांची मागणी आहे. या मागण्यांबाबत कर्मचारी पेन्शन योजनेच्या राष्ट्रीय आंदोलन समितीच्या नेतृत्वाखाली उपोषणाचे नियोजन करण्यात आले आहे, ज्यांची सुरुवात जंतर मंतर येथे झाली आहे. सरकारी प्रतिसाद पण कृतीचा अभाव आहे. मित्रांनो, केंद्रीय कामगार मंत्री भूपेंद्र यादव यांच्या आश्वासनानंतरही पेन्शनधारकांचा आरोप, त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यात सरकार अपयशी ठरले आहे. यामुळे आंदोलन समितीने हा त्यांचा शेवटचा इशारा म्हणून मानला आहे. पेन्शन योगदान प्रणाली. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या नियमानुसार कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही पगाराच्या 12% रक्कम भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा करतात. यापैकी 3.67% नियोक्त्याचा हिस्सा EPF मध्ये आणि 8.33% कर्मचारी पेन्शन योजनेत जमा केला जातो. हे योगदान पगाराच्या 15,000 रुपयावर मोजले जाते. मात्र 1250 रुपयाची मर्यादा आहे, ते हटवण्याच्या मागणीवर सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू आहे. कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत जगण्याच्या अडचणी लक्षात घेता पेन्शनधारकांच्या मागण्या रास्तच नाहीत, उलट त्यांच्या मूलभूत हक्कांचाही प्रश्न निर्माण होतो. ही चळवळ केवळ सरकारसाठीच नाही तर समाजातील प्रत्येक घटकासाठी जनजागृतीचा संदेश देणारी आहे. जुन्या पेन्शन प्रणालीचा आढावा आणि सुधारणा आवश्यक आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.